मिरजेत RPI Ashokraoji Kamble गटाकडून छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन, शेकडो विद्यार्थ्यांना केले शालेय शिक्षणाचे साहित्याचं वाटप. यापुढे डिजिटल पोस्टरबाजी आणि डॉल्बी बंद, जास्तीत जास्त खर्च गरजू विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर करण्याचा संकल्प. Republican Party of India Ashokraoji Kamble गटाच्या वतीनं मिरजेत छत्रपती शाहू महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मिरज शहरातील शेकडो विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. राजे असून सुद्धा ऋषीसारखं आचरण करणारे छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी वंचित, पीडित, शोषित लोकांसाठी मोठं काम केलं. छत्रपती शाहू महाराजांनी उपेक्षितांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली होती. त्यांच्या जयंतीनिमित्ताने गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्याचं RPI Ashok Kamble गटाचा उपक्रम स्तुत्य असल्याचं मत मिरज महाविद्यालयाचे मराठी विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण शिंदे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आम्रपाली शैक्षणिक कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष अविनाश जकाते सर होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिजित आठवले सर यांनी केले, तर आभार प्रभाकर नाईक यांनी मानले. RPI Ashok Kamble गटाच्या वतीने यापुढे कोणत्याही कार्यक्रमात डिजिटल पोस्टरबाजी आणि डॉल्बीवर कोणत्याही प्रकारचा खर्च न करता उपेक्षित, वंचित, गरीब मुलांच्या शिक्षणासाठी जितका शक्य आहे तितका खर्च केला जाणार आहे, असं मत माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी व्यक्त केलं. मराठा समाज हा दलित समाजाचा मोठा भाऊ असून दोन्ही समाजाने एकत्रित येऊन काम केलं तर पुन्हा एकदा मोठी सामाजिक क्रांती उभी राहील, असं मतही अशोक कांबळे यांनी व्यक्त केलं. यावेळी माजी नगरसेवक साजिद अली पठाण, हारून खतीब, जयलाब शेख, प्रज्ञा सूर्य, अभिजित आठवले, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, शब्बीर चिवेलकर, राम कांबळे, प्रमोद वायदंडे, संजय कांबळे, नंदू कांबळे, भास्कर जगताप, डॉक्टर रविकुमार गवई यांच्यासहित पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मध्ये आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती, त्याचबरोबर Republican Party of India Ashok Kamble गट, त्याचबरोबर अशोक कांबळे मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमानं राजर्षी शाहू महाराज यांची 150वी जयंती अतिशय उत्साही आणि अतिशय वेगळ्या दर्जेदार कार्यक्रमानं साजरी होत आहे. या कार्यक्रमामध्ये सर्वसामान्य कुटुंबातील मुलांना वह्यांचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. मिरजेतील एक धडाडीचे नेतृत्व माजी महापौर माननीय विवेकरावजी कांबळे साहेब आणि त्यांच्या पश्चात त्यांच्याच विचारानं कार्यरत असणारे अशोक कांबळे आणि त्यांचे सर्व मित्रपरिवार, हा जसं विवेक कांबळे हे परिवर्तनवादी विचाराचे पॅन्थर होते, नामांतराच्या लढ्यापासून सर्व महाराष्ट्रामधल्या विविध पुरोगामी लढ्यामध्ये ते अगदी अग्रेसर होते. त्याच पद्धतीनं हे अशोक कांबळे हेही समाजामध्ये लोकोपयोगी कार्यक्रम करत आहेत. आज वह्या वाटपांचा त्यांनी कार्यक्रम घेतलेला आहे. त्याचबरोबर पुढं जाऊन मुलांच्यासाठी केडर कॅम्प आयोजित करून मुलांची वैचारिक जडणघडण करण्याचा मानस या ठिकाणी आयोजित केलेल्या वह्या वाटपाच्या आणि मी डॉक्टर लक्ष्मण शिंदे राजर्षी शाहू महाराजांच्या जीवनावरील व्याख्यानाचं आयोजनही या सर्व मित्रमंडळींनी केलेलं होतं. छोटी छोटी आणि मोठी अशी विविध मुलं मोठ्या संख्येनं पावसाच्या वातावरणामध्ये सुद्धा मिरजेमध्ये आज उपस्थित होती. या मुलांच्यापर्यंत राजा असून सुद्धा ऋषीसारखं कार्य केलेले अजरामर असे राजर्षी शाहू महाराज यांचे विचार या ठिकाणी चर्चिले गेले. राजर्षी शाहू महाराजांनी प्राथमिक शिक्षण हे मोफत आणि सक्तीचं केलेलं होतं. त्यांच्या राज्यामध्ये स्त्रियांच्यावरती अत्याचाराचे अतिशय कडक कायदे होते. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक कायदे त्यांनी केले. गोरगरीब, दलित आणि मागासवर्गीय यांच्यासाठी आरक्षणाची 1902 साली त्यांनी सुरुवात केली. संपूर्ण देशामध्ये पहिल्यांदा आरक्षण जर कुणी दिलं असेल तर ते शाहू महाराजांनी दिलेलं आपल्याला दिसतं. प्राथमिक शिक्षण हे शाहू महाराजांनी त्यावेळी 1917 पासून सक्तीचं केलेलं होतं. 1950ला राज्यघटना अंमलात आली आणि राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत करण्याच्या सूचना त्यामध्ये अंतर्भूत केलेल्या होत्या. तरीसुद्धा विविध सरकारं येऊन सुद्धा 2012पर्यंत गोरगरिबांच्या मुलांना प्राथमिक शिक्षण मोफत देण्यासाठी आपल्याला 2012ची वाट पाहावी लागली. आणि प्राथमिक शिक्षण मोफत आहे, परंतु ते सक्तीचं झालेलं अजूनसुद्धा दिसत नाही. त्यामुळं समाजामध्ये अशोक कांबळे आणि त्यांच्या मित्रपरिवारासारख्या विविध संघटनांची फार मोठी गरज आहे. समाजामध्ये आज अनेक गरिबांची मुलं हुशार आहेत, फार चांगलं शिकतायत, पण त्यांच्या खांद्यावरती हात ठेवून त्यांना प्रगतीची वाट दाखवणारे, त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी बदल करणारे लोक आता कमी आहेत. राजर्षी शाहू महाराजांनी PC Patil नावाच्या मुलाला त्याच्या खेडेगावातून उचलून आणलं. 10वी पास झाल्याचं त्यांना फक्त पेपरमध्ये कळालेलं होतं आणि त्याच्या जीवनामध्ये मोठा बदल घडवून दाखवला. त्याचबरोबर कृष्णाबाई केळकर नावाच्या मुलीला त्यांनी स्वतः मुंबईला MBBSला पाठवलं, त्यानंतर MD करून घेतलं अगदी त्यांचं जे जीवन होतं, म्हणजे CPR हॉस्पिटलची निर्मिती ज्यावेळी राजर्षी शाहू महाराजांनी केली त्यावेळी पहिल्यांदा त्यांनी डॉक्टर महिलेच्या आधारे त्या ग्राहकाची आणि तिथल्या पेशंटची तपासणी केलेली आपल्याला दिसते. राजर्षी शाहू महाराजांचे विचार हे खऱ्या अर्थानं आज या मिरजेमध्ये त्याची चर्चा झाली, त्याबद्दलचे विचार या ठिकाणी आणि मुलांच्यापर्यंत पोहोचलेले आपल्याला दिसतात. अशा पद्धतीनं या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी या अशोक कांबळे मित्रपरिवाराचे अभिनंदन करतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.